नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी नेमके कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार. महाराष्ट्रानं अमेरिकेतील कृषीप्रधान राज्य आयोवासोबत एक ऐतिहासिक सामंजस्य करार केलाय. यामुळे कृषी, तंत्रज्ञान, आरोग्य आणि अक्षय्य ऊर्जा यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्याची नवी दारं उघडली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हा करार महाराष्ट्रातील शेतीत प्रगत तंत्रज्ञान आणेल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवेल.
आयोवा हे अमेरिकेमध्ये कृषी क्षेत्रातलं सर्वात प्रगत राज्य आहे. त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं. प्रधानमंत्री महोदयांनी जो मंत्र दिलेला आहे मोठ्या प्रमाणात रिफॉर्म्स करण्याचा, तो आम्ही अवलंबलेला आहे आणि त्याचाच परिणाम आहे की आज चांगल्या प्रकारे आपल्याकडे गुंतवणूक येते.
आयोवाचे फूड बास्केट म्हणून असलेलं महत्त्व लक्षात घेता या भागीदारीमुळे अन्न प्रक्रिया उद्योगालाही चालना मिळेल. या करारावर मुख्यमंत्री फडणवीस आणि आयोवाच्या राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. राज्यपाल रेनॉल्ड्स यांनी या भागीदारीमुळे दोन्ही राज्यांमध्ये आर्थिक समृद्धी वाढेल असा विश्वास व्यक्त केला. या करारामुळे व्यावसायिक प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. तसंच दोन्ही राज्यांमध्ये शैक्षणिक आणि संशोधन प्रकल्प संयुक्तपणे राबवले जातील. जपान आणि जर्मनीनंतर अमेरिकेतील एखाद्या राज्यासोबत झालेला हा पहिलाच करार भारत अमेरिका संबंधांना अधिक बळकट करेल असं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. आणि या सहकार्यामुळे महाराष्ट्राची जागतिक पातळीवरील ओळख एक महत्त्वाचा औद्योगिक आणि तंत्रज्ञान भागीदार म्हणून वाढेल. महाराष्ट्राच्या विकासाचा रथ वेगानं पुढे नेण्यासाठी राज्य सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रातील कंपन्यांसोबत एक लाख आठ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणुकीचे करार झाले. यातनं शंभर तरुणांना थेट रोजगार मिळणार आहे. अदानी एंटरप्राइजेसनं नागपूरमध्ये सत्तर हजार कोटींचा मोठा प्रकल्प आणलाय आणि ज्यामुळे एकट्या नागपूर जिल्ह्यात तीस हजार नोकऱ्या उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे ठाण्यात लोढा डेव्हलपर्स तीस हजार कोटींची गुंतवणूक करून green integrated data centre park उभारणार आहे, ज्यामुळे सहा हजार रोजगार तयार होतील. मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलं की गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात उत्तम वातावरण मिळावं यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि ही गुंतवणूक राज्याच्या औद्योगिक, माहिती तंत्रज्ञान आणि लॉजिस्टिक क्षेत्राला मोठी गती देईल. थोडक्यात हे करार महाराष्ट्राला आर्थिक महाशक्ती बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचा टप्पा ठरतील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या कामकाजाचा आढावा घेतला. तरुणांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशानं वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेत सुधारणा करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आणि यानुसार पंधरा लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावरील व्याज परतावा किंवा कमाल चार पूर्णांक पाच लाख रुपयांपर्यंत देण्यावर चर्चा झाली. हा निर्णय आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या तरुणांना मोठा दिलासा देणार आहे. तसंच या योजनेचा लाभ विद्यार्थ्यांनाही चांगल्या प्रकारे मिळावा यासाठी योग्य त्या सूचना देखील देण्यात आल्या. मीरा भाईंदर येथील दहिसर टोलनाक्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न हा लवकरच सुटणार आहे. नागरिकांच्या मागणीनुसार हा टोलनाका पुढे स्थलांतरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत यावर एकमत झालेलं आहे. आता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवणार आहे. दिवाळीपूर्वी हा टोलनाका स्थलांतरित करून नागरिकांना कोंडी आणि प्रदूषणातनं दिलासा देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. महाराष्ट्रानं गुंतवणूकदारांना खुलं आमंत्रण दिलं असून उद्योग आणि व्यवसायासाठी राज्य सर्वोत्तम असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अगदी ठामपणे सांगितलं. इंडिया ऑस्ट्रेलिया बिझनेस फोरममध्ये ते बोलत होते. राज्यात ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत करण्यात आल्या मैत्री पोर्टल सारख्या एक खिडकी योजनेमुळे उद्योजकांना परवानग्या मिळवणं आता सोपं झालंय. भविष्यात चौदा नवीन क्षेत्रांसाठी धोरणं जाहीर करणार असल्याचं सांगत त्यांनी सेवा क्षेत्राचं महत्त्व अधोरेखित केलं. वाढवण बंदरासारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांमुळे आणि एक्सप्रेसवेच्या जाळ्यामुळे राज्यात दळणवळण सुलभ होत आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियातील कंपन्यांना सौर ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि सांडपाणी व्यवस्थापनात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. शिक्षण क्षेत्रातही ऑस्ट्रेलियासोबत सहकार्य वाढत असून गडचिरोलीला देशाची लोह राजधानी बनवण्याचं स्वप्नही त्यांनी मांडलं. तर हा होता या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोवर नमस्कार.